नमस्कार. वर्षभरासाठी साठवलेल्या धान्याला कीड लागते म्हणून काळजी वाटते? थांबा, आज आपण काही असे सोपे आणि 100% नैसर्गिक घरगुती उपाय बघणार आहोत, जे आपल्या पूर्वजांपासून चालत आले आहेत.
असं होतं ना बऱ्याचदा, आपण वर्षभराचं धान्य साठवून ठेवतो आणि ऐनवेळी डबा उघडला की काय, आतमध्ये किडे. गहू असो, तांदूळ असो किंवा डाळी, सगळी मेहनत वाया गेल्यासारखं वाटतं. ही समस्या आपल्यापैकी अनेकांना चांगलीच माहिती आहे. पण मग यावर उपाय काय?
हे किडे फक्त धान्य खराब नाही करत, तर त्यामुळे अन्नाची खूप मोठी नासाडी होते. आणि जरा विचार करा, असं कीड लागलेलं धान्य खाण्यात आलं तर आपल्या आरोग्याचं काय? म्हणूनच या समस्येवर वेळीच उपाय करणं गरजेचं आहे.
चला तर, आपला पहिला उपाय आहे प्रतिबंधात्मक. म्हणजे काय, तर धान्याला कीड लागायच्या आधीच तिला थांबवणं. आणि यासाठी आपण वापरणार आहोत कडुनिंबाची पानं. हा एक पारंपरिक आणि जबरदस्त प्रभावी उपाय आहे. ही पद्धत अगदी सोपी आहे. काय करायचंय बघा. सगळ्यात आधी धान्य एक दिवसभर कडकडीत उन्हात चांगलं वाळवून घ्यायचं. आता एक डबा घ्या, त्याच्या तळाशी वाळलेल्या कडुनिंबाच्या पानांचा एक थर टाका. झालं? आता त्यावर आपलं वाळलेलं धान्य टाका. परत पानांचा थर, परत धान्याचा थर, असं करत करत डबा गच्च भरेपर्यंत करत राहायचं. बस, काम झालं.
या सोप्या पद्धतीचं वैशिष्ट्य काय माहितीये? गहू आणि ज्वारीसारखं धान्य अक्षरशः वर्षभर सुरक्षित राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्यामुळे आरोग्यावर कोणताही, अगदी कोणताही दुष्परिणाम होत नाही. बरं, पण समजा धान्याला आधीच कीड लागली असेल तर मग काय, ते धान्य फेकून द्यायचं का? अजिबात नाही. त्यावरही एक एकदम सोपा आणि घरगुती उपाय आहे आपल्याकडे.
आपलं ध्येय एकदम स्पष्ट आहे, कीड लागलेल्या धान्याला परत स्वच्छ आणि वापरण्यासारखं बनवणं. आणि हे आपण एका अशा गोष्टीने करणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या घरात असते.
हो, यासाठी आपल्याला लागेल फक्त एक वर्तमानपत्र. त्याचे लहान लहान तुकडे करायचे आणि कीड लागलेल्या धान्यात चांगले मिसळायचे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या वर्तमानपत्राच्या शाईच्या वासामुळे किडे आपोआप बाहेर येतात. मग काय, फक्त धान्य चाळून स्वच्छ करायचं आणि आपलं धान्य पुन्हा वापरण्यासाठी तयार.
आता आपण बघूया तिसरा आणि खरं तर सगळ्यात सोपा उपाय, जो अनेक प्रकारच्या धान्यांसाठी एकदम मस्त काम करतो. आणि यासाठी आपल्याला स्वयंपाकघरातलेच काही मसाले वापरायचे आहेत.
यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतील, लवंग आणि काळी मिरी. या मसाल्यांचा जो एक तीव्र वास असतो ना, त्यामुळे किडे धान्यापासून 4 हात लांबच राहतात. फक्त मूठभर लवंग आणि काळी मिरी घ्यायची आणि धान्यात थेट मिसळून टाकायची. डाळी आणि तांदळासाठी तर हा एक उत्तम आणि झटपट होणारा उपाय आहे.
यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही पद्धत नवीन कीड लागण्यापासून तर थांबवतेच, पण ती खाण्यासाठीही पूर्णपणे सुरक्षित आहे, कारण ह्यात आपण नैसर्गिक मसाले वापरतो. त्यामुळे धान्याच्या चवीवर किंवा त्याच्या पौष्टिकतेवर कोणताही परिणाम होत नाही.
तर आपण हे तीन वेगवेगळे उपाय पाहिले, पण या सगळ्या उपायांमध्ये एक गोष्ट समान आहे. हे नैसर्गिक उपाय बाजारातल्या रसायनांपेक्षा चांगले का आहेत ते आता थोडक्यात पाहूया.
हे सगळे उपाय पूर्णपणे नैसर्गिक आणि घरगुती आहेत, म्हणून त्याचे कोणतेही हानिकारक साईड इफेक्ट्स नाहीत. हे वर्षभर प्रभावी तर आहेतच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या पारंपरिक ज्ञानावर आधारित आहेत. एक असं ज्ञान जे आपलं धान्य आणि आपलं आरोग्य दोन्ही सुरक्षित ठेवतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर या उपायांनी आपलं धान्य वर्षभर सुरक्षित राहील. हे एक साधं वाक्य या घरगुती उपायांची ताकद आणि विश्वासार्हता दाखवून देतं.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आज बघा, सगळीकडे रासायनिक कीटकनाशकं वापरली जातात. अशा काळात हे आपले जुने, पारंपरिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित उपाय यांचं महत्त्व खरंच किती आहे यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?